सोन्याचा भाव आता हा अ, जवळजवळ सा सात दिवसात सात हजार रुपयांना वाढलेला आहे. याच्या मागचं मुख्य कारण गोल्डचे जे टॅरिफ रेट्स आहे, गोल्ड आणि सिल्वरचे टॅरिफ रेट लागू झालेले आहे. कॅनडा आणि मॅ मेक्सिकोवरचे पहिले टॅरिफ रेट लागू झाले होते, पण त्याच्या त्या त्या डिसिजनमध्ये पॉज झाला तरी चायनावरती टॅरिफ रेट लागू केले आणि चायनाने त्याचं उत्तर म्हणून अ, चायनानेही त्याच्यावर यू एसवर टॅरिफ रेट लागू केले. तर कुठेतरी ट्रेड वॉर सुरू झाला आहे आणि ट्रेड वॉर सुरू झाल्यामुळे सोन्याचे भाव एवढे वाढलेले आणि ट्रेड वॉर जर कंटिन्यू राहिला तर जागतिक पातळीवरती अनसर्टनिटी निर्माण होईल आणि सोन्याचे भाव हे नव्वद हजारापर्यंत पोचायची शक्यता आहे.
आजचे भाव काय आहे आणि चांदीचे आणि सोन्याचे भाव काय?
आज सोन्याचे भाव सत्याऐंशी हजार पाचशे टॅक्सेस पकडून आणि चांदीचे भाव नव्याण्णव हजार सातशे आहे.
आठ दिवसामध्ये किती वाढलेले आहेत सोन्याचे भाव?
आठ दिवसात आपण विचार केला तर सोन्याचे भाव जवळजवळ सात हजार रुपयाने वाढलेले आहे.
भाववाढीची कारणं काय तिथे?
भाववाढीचे कारण ग्लोबल अनसर्टनिटी, टॅरिफ रेट्स जे लागू झाले ते सगळ्यात मोठं कारण आहे आणि सोबतच अ, जे जिओपॉलिटिकल अनसर्टनिटी निर्माण झाली आहे, ट्रेड वॉर सुरू झाला आहे, ट्रेड वॉर सगळ्यात मोठं कारण आहे.
हां, ॲक्च्युली पाहायला गेलं तर सोन्याचे भाव बघता जी एस टी इन्क्लूड करून दहा ग्रामसाठी सत्याऐंशी हजारापर्यंत गेले. सर्वसामान्य माणूस फक्त पेपरातला भाव बघून इथे सोनं घ्यायला येतो, पण इथे आल्यावर कळतं की ॲक्च्युअल जो रेट आहे तो डिफरंट आहे. आणि ज्याच्या घरी लग्न आहे त्याला ऑप्शन नाही आहे की आठ दिवसांनी घेऊ, पंधरा दिवसांनी घेऊ, त्याला येऊन सोनं घ्यावंच लागेल. तर सरकारला अशी विनंती आहे की जसं की कस्टम ड्युटी आहे, त्यानंतर जी एस टी, यामध्ये जर त्यांनी थोडाफार चेंजेस केला तर याचा जो सामान्य ग्राहक आहे, सर्वसामान्य ग्राहकांना नक्कीच फायदा तुम्ही.
इथे आल्यावर बजेट कोलमडला का आपला?
हो, ॲक्च्युली आम्ही बघून आलेलो होतो की त्र्याण्णव हजार, म्हणजे ॲक्च्युली चांदीचा रेट बघितला तर त्र्याण्णव हजार आणि इथं आल्यावर बघितला तर डायरेक्ट सत्त्याण्णव हजार, चार हजाराचा फरक आम्हाला इथेच पाहायला गेला. आणि सोनं आम्ही एक्क्याऐंशी हजार कन्सिडर करून आलेलो होतो आणि इथे आपण पाहायला गेलो तर डायरेक्टली सहा ते सात हजाराचा डिफरन्स तुम्हाला बघायला मिळतोय.
काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा तर अशी की थोडेफार तरी ॲटलिस्ट भाव कमी व्हावे की जेणेकरून सर्वसामान्य ग्राहक म्हणजे माझ्यासारखा की जो येऊन इथं खरेदी करू शकेल.
नाव सांगा आपलं.
भारती आमोदकर.